मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, कम्फर्ट झोनमध्ये राहायला खूप लोकांना आवडते. जास्तीत जास्त लोकांना वाटते की आपल्यावर संकट येऊ नये, समस्या येऊ नये, आपण खूप चांगल्या पद्धतीने आनंददायी खुशीचे जीवन जगावे असे आपल्याला वाटत असते. पण मित्रांनो, लक्षात घ्या, जीवनामध्ये संकट हे येणारच, जीवनामध्ये समस्या ही येणारच, जीवनामध्ये अनेक रस्त्यावरती अनेक काटे आपल्याला बोचणारच आणि जीवनाचा हा नियमच आहे. असा कुठलाही व्यक्ती आपल्याला सापडणार नाही की ज्याच्या जीवनामध्ये संकट हे येणार नाही. पण असे असूनही आपल्याला असं वाटते की आपला सुरक्षित झोन हवा, इथे मला सुरक्षित वाटतं आहे तर नक्कीच असंच वातावरण सदोदित राहिलं पाहिजे आणि याच याच्यामध्ये, याच मर्यादित कक्षेमध्ये आणि असंच जीवन असावं असं आपल्याला वाटत असते. असं जर जीवन आपलं राहिलं किंवा माझं जीवन असं असेल तर नक्कीच मला कुठलेही त्याच्यामध्ये ऑब्स्टॅकल येणार नाही किंवा समस्या भेडसावणार नाही. मला एखादी नोकरी मिळालेली आहे, व्यवसायामध्ये एखादी जॉब मिळालेला आहे, इंजिनियर म्हणून, डॉक्टर म्हणून मी नियुक्त झालेलो आहे. अशा स्थितीमध्ये एकदा नोकरी लागली, व्यवसायामध्ये जॉब मिळाला किंवा कुठले तरी काम मिळाले, रोजगार मिळाला तर नक्कीच आपण खुश होतो आणि मग आपल्याला आपल्या मनासारख्या गोष्टी मिळाल्या म्हणून आपण संतुष्ट होतो आणि असेच जीवन असावे असे आपल्याला वाटत असते. म्हणजे त्या ठिकाणी समाधानी होऊन अशा जीवनामध्ये आपण संकुचित जीवन जगत असतो आणि तसेच जीवन आता समोरही मिळावे असेच आपल्याला वाटत असते. हेच आपले कम्फर्ट झोन आपण अशाच पद्धतीने तयार करत असतो. यातून कधीही बाहेर निघण्याचा आपण प्रयत्न करत नाही आणि अशाच झोनमध्ये जेव्हाही राहतो तर नक्कीच आपली कुवत, आपली क्षमता, आपली योग्यता ही सुद्धा आपण सीमित करत असतो. मित्रांनो, या सीमेच्या, या कम्फर्ट झोनच्या बाहेर जाऊन आपण काम करणं शिकलो पाहिजे. जर या कम्फर्ट झोनच्या बाहेर जाऊन आपण काम केलं तर नक्कीच जीवनामध्ये खूप चांगल्या पद्धतीने आनंद आपण घेऊ शकतो. कारण अशा कम्फर्ट झोनमध्ये आपण खूप चांगल्या पद्धतीने आनंददायी जीवन जगू शकत नाही.
म्हणून मित्रांनो, आजच विचार करा आणि या कम्फर्ट झोनच्या बाहेर जाऊन जगणं शिका, म्हणजे जास्तीत जास्त आनंददायी जीवन आपल्याला जगता येईल. मित्रांनो, एकदा अनुभव अनकम्फर्ट झोनचा घ्याच, मग नक्कीच आनंद द्विगुणित झालेला आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, ही माहिती, हे विचार नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.